लाचखोर औषध निरीक्षक किशोर देशमुख यांचा घरझडतीत एकोणपन्नास लाखाहून अधिकचा मुद्देमाल जप्त. धुळे येथील औषध निरीक्षक किशोर सुभाषराव देशमुख व त्यांचे पंटर तुषार भिकचंद जैन यांच्यावर लाच स्वीकारल्याप्रकरणी सापळा कारवाई करण्यात आली होती. तक्रारदाराच्या तक्रारीवरून आझादनगर पोलीस स्टेशनमध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने देशमुख यांच्या जळगाव आणि धुळे येथील घरांवर छापेमारी केली. जळगाव येथील घरात एकतीस लाख तीस हजार शंभर रुपये रोख, सतरा लाख सेहेचाळीस हजार शंभर रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि बावीस हजार सातशे साठ रुपये किमतीचे चांदीचे दागिने सापडले, तर धुळे येथील घरात पंचाहत्तर हजार आठशे दहा रुपये रोख रक्कम मिळाली. एकूण एकोणपन्नास लाख त्र्याहत्तर हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. देशमुख यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना तेरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी या प्रकरणाचा तपास करत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.